जगदंब जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला. आज आहे श्रावणी सोमवार. आता मी फ्रेश होऊन आली. आता चहा पाणी करणार आणि त्यानंतर पूजा करणार. हॅलो गाईस, चला सकाळचा चहा घ्यायला. चहा घेते. चहा घेतल्यानंतर देवपूजेची तयारी. हॅलो गाईस, मी आता देवघरात आली आहे आणि आता देवपूजेला सुरुवात करत आहे.
इथं मी सर्व देवांना चंदन, अक्षदा, कुंकू, हळद आणि देवांना प्रत्येक देवाला माळा पण घालत आहे. आणि ही रोजची अशीच पूजा असते. त्यानंतर मी कृष्णाला तुळशी वाहत असते. देवांना फुलं असतात आणि देवीसाठी मोगरा असतो. गणपतीसाठी मी जास्वंद आणत असते आणि गोकर्ण पण असतं. गोकर्णाचं जे फूल असतं, निशिगंधाचे फूल असतात, जे आमच्या गार्डनमध्ये असतातच, ते फुलं मी रोज वाहते. आणि आता श्रावण महिना आहे म्हणून मी बेल पण वाहते.
हॅलो गाईस, आपली रेग्युलर पूजा झालेली आहे. आता मी आज श्रावणी सोमवार आहे म्हणून देवांसाठी 108 बेलांचे पानं वाहत आहे. आणि शिवलीला अमृतला सारामृत जे आहे, शिवलीला अमृतची कथा, हे मी आजपासून सुरुवात करत आहे. आणि आजची शिवमूठ आहे तांदूळ. मग आज मी शिवमूठ म्हणून तांदूळ पण आणलेले आहे आणि आता महादेवाची पूजा करत आहे. हॅलो गाईस, दुसरी गोष्ट, जे महादेवाची पूजा बरेच लोक मंदिरात पण करतात. मी पण जात असते मंदिरात कधीतरी, पण मला बऱ्याचपैकी असं वाटतं की मला घरातच करायला आवडते. म्हणून मी माझी महादेवाची जी पूजा आहे मी माझ्या घरातच म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातच करते. मंदिरात फक्त मी दर्शनाला जात असते. हॅलो गाईस, मी आता पूजेला सुरुवात करत आहे महादेवाची आणि मी बेलफल पण आणलेलं आहे. आज मी बेलफल पण वाहते आणि 108 पान बेलाचे पण वाहत आहे.
इथं मी देवांची आरती करत आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. जगदंबा श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
इथे मी देवे कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र आणि रात्री सुक्तम वाचत आहे.
हॅलो गाईस, माझी रेग्युलर पूजा झालेली आहे, हे बघा. आणि आता मी माझी जे रोजची जे माळा असते ते माळा पण झाली आहे. आणि त्यानंतर मी देवे कवच, किलकस्तोत्र, रात्री सुक्तम, अर्गला स्तोत्र हे सगळं पण झालेलं आहे माझं. आणि आत्ता मी शिवलीला अमृतला सुरुवात करणार आहे. हे बघा गाईस, शिवलीला अमृत पण वाचले गेलं आणि महादेवाची पूजा पण झाली, आपली रोजची पूजा पण झाली आहे बघा. हॅलो गाईस, श्रावणी सोमवारची पूजा संपन्न झालेली आहे आणि खूप छान वाटत आहे आणि मनाला समाधान पण वाटत आहे.